दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
एम I D C Chunchale पोलिसांनी नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच उल्लेखनीय कामगिरी केली आहे. रिमेन्स कंपनीत एक वर्षापूर्वी झालेल्या चोरीचा छडा लावून सुमारे एकोणचाळीस लाख पंचवीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल एम I D C Chunchale पोलिसांनी हस्तगत केलाय. याबाबत अधिक माहिती अशी की सिमेन्स कंपनीतील चोरी संदर्भात पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या एक वर्षापूर्वीच्या चोरीच्या गुन्ह्याचा तपास करत असताना सदर गुन्ह्यातील आरोपीची माहिती विश्वासू खबरदारामार्फत पोलिसांना मिळाली होती. त्या अनुषंगाने तांत्रिक व मानवी संसाधने वापरून तपास करत असताना एका आरोपीस पोलिसांनी ताब्यात घेतले. सदर गुन्ह्यातील कसून चौकशी केली असता या गुन्ह्यात अजून आरोपी निष्पन्न झाल्याने त्यांचाही शोध घेऊन पोलिसांनी त्यांना अटक केली आहे.
साहेब, माननीय zone two madam Monika Raut madam, माननीय सहाय्यक police आयुक्त शेखर देशमुख साहेब यांनी घरफोडीचे चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्याबाबत आम्हाला वेळोवेळी सूचना दिलेल्या होत्या. त्यानुसार स सिमेन्स कंपनी या ठिकाणी झालेल्या चोरीचा गुन्ह्याची आम्हाला गोपनीय माहिती मिळाली होती. पी एस आय पाडेकर यांच्याकडे त्या गुन्ह्याचा तपास होता. त्यांनी त्या गुन्ह्याचे तांत्रिक विश्लेषण केले आणि आम्हाला मिळालेले गोपनीय माहिती या आधारे आम्ही कंपनीतील कामगार यांना या ताब्यात घेतलं आणि त्यानंतर हा पूर्णपणे गुन्हा उघडकीस झालेला आहे. त्यामध्ये बावीस लाखाचे कॉपर आम्ही जप्त केलेले आहे. तसेच इतर साहित्य सतरा लाख पंचवीस हजाराचे असे एकूण एकोणचाळीस लाख पंचवीस हजाराचा मुद्देमाल हस्तगत केलेला आहे. यामध्ये एकूण पंधरा आरोपींना आम्ही अटक केलेली आहे आतापर्यंत. अजून गुन्ह्याचा तपास चालू आहे.
सर, यामध्ये अजून आरोपी निष्पन्न होण्याची शक्यता आहे?
अजून आरोपी निष्पन्न होण्याची शक्यता आहे. गुन्ह्याचा तपास चालू आहे.
दरम्यान नमूद गुन्ह्यात चोरी गेलेला मुद्देमाल आरोपींनी भंगार दुकानदारांना विकल्याने संबंधित दुकानदारांना देखील ताब्यात घेण्यात आलं असून त्यांच्याकडून सुमारे एकोणचाळीस लाख पंचवीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय.
M I D C police station हद्दीमध्ये सिमेन्स कंपनीमध्ये कॉपर चोरी गेल्याची तक्रार आमच्याकडे प्राप्त झाली होती. सदर कॉपर हे जवळजवळ तीन हजार किलोचे कॉपर चोरीला गेले होते. त्या अनुषंगाने आम्ही माहिती काढली, गुन्हा दाखल केला आणि माहिती मिळाल्यानंतर आमच्या असं लक्षात आलं की त्या कंपनीतलेच काही वर्कर, काही सिक्युरिटी गार्ड त्याच्यामध्ये सामील आहेत आणि त्यांनी अशा प्रकारची चोरी केल्याचं लक्षात आलेलं आहे. आणि हा गुन्हा आम्ही उघड केलेला आहे आणि जवळजवळ आत्तापर्यंत या गुन्ह्यामध्ये गेलेला नव्वद टक्के माल आम्ही रिकवर केलेला आहे.
एकूण जी रिकव्हरी झालेली आहे ती जवळजवळ एकोणचाळीस लाखाची रिकव्हरी आमची ह्या ठिकाणी झालेली आहे. सदर कारवाई कशी झाली, त्यामध्ये कुठले कुठले आरोपी अटक केलेले आहेत याबाबतची सविस्तर माहिती जे टीम लीडर आहेत A P I P I Karande ते आपल्याला ह्या ठिकाणी देतील.
सदरची कामगिरी police आयुक्त संदीप कर्णिक, police उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक police आयुक्त शेखर देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली प्रभारी police निरीक्षक मनोहर कारंडे, police उपनिरीक्षक संदीप पवार, police उपनिरीक्षक पाडेकर, police शिपाई सूर्यवंशी, समाधान चव्हाण, जाधव, कांदळकर, नेहे, अनिल कुऱ्हाडे, ढाकणे यांनी पार पाडली आहे. प्रवीण सुरुडे, दक्ष News, Nashik.